आठवले साहेब नमस्कार, आपलं स्वागत आहे. आज आझाद मैदानामध्ये आरपीआयच्या वतीने मोर्चा काढण्यात आला.
आता
मुंबईचे अध्यक्ष कासारे आणि सचिन मोरे यांच्या नेतृत्वात मोर्चा होता बोधगयाच्या संदर्भात. नेमकी केंद्रीय मंत्री म्हणून केंद्र सरकारकडे, मोदी सरकारकडे आपली काय मागणी आहे?
मला वाटतं की जो बोधगयाचा विषय आहे, आपला बोधगया या ठिकाणी महाबोधी महावीर आहे, गौतम बुद्धांना ज्ञानप्राप्ती झालेले ते ठिकाण आहे आणि बौद्ध धर्माची जी निर्मिती आहे, विश्वशांतीचा संदेश आणि डेमोक्रेसीचा संदेश देणारा तो जो बुद्ध विचार आहे, हा विचार सगळ्या जगभरामध्ये जाऊन पोहोचलेला आहे. तर ते जे बुद्ध मंदिर आहे तर त्या बुद्ध मंदिराच्या ट्रस्टीचा कायदा नाईन्टीन फॉर्टी नाईनचा आहे आणि त्याच्यामध्ये चार ट्रस्टी बुद्धिस्ट आणि चार ट्रस्टी हिंदू अशा पद्धतीचा तो तो ट्रस्ट आहे. तर बौद्ध समाजाची मागणी अशी आहे की हे बुद्ध मंदिर आहे आणि त्यामुळं या ट्रस्टीवरती सगळे बौद्ध भिक्खू आणि बौद्ध ॲक्टिव्हिस्ट असले पाहिजेत अशी मागणी आहे. आणि हा काय भारत सरकारचा विषय नाही, तो बिहार सरकारचा विषय आहे. मी नंतर काही दिवसानंतर मी पटण्याला जाणार आहे, त्या ठिकाणी मी नितीश कुमार यांची भेट घेणार आहे. पण इथं जे सरकार आहे ते सरकार अनेक सरकार आली आणि गेली, पण त्या कायद्यामध्ये काही दुरुस्ती झालेली नाही आहे. तर ती दुरुस्ती व्हावी अशी आमच्या बौद्ध बांधवांची मागणी आहे. त्यासाठी माझा पक्ष सुद्धा यामध्ये ॲक्टिव्ह आहे आणि त्यामध्ये सगळे ट्रस्टी बुद्धिस्ट असावेत अशी आमची मागणी आहे.
धन्यवाद सर.